औसा नगरपालिकेत गेल्या 2002 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा क्रमांक 1चा पक्ष राहिलेला आहे आणि एकूण मताच्या टक्केवारीमध्ये 2002, 2006, 2011 आणि 2016 या सलग निवडणुकामध्ये जो पर्सेंटेज, जो टक्केवारी होती मतांची, ते सुद्धा क्रमांक 1 ची राहिलेली आहे. माझे नेते अजितदादा पवार साहेब यांनी आणि तसेच आमचे मंत्री महोदय बाबासाहेबजी पाटील, संजयजी बनसोडे आणि विक्रम काळे साहेब यांनी सततच या ठिकाणी मार्गदर्शन, सहकार्य नगरपालिका औसा यांना केलेलं आहे. या नगरपालिकेला स्वतःची इमारत नव्हती. अजितदादा पवार साहेबांनी 2009 साली या इमारतीचं उद्घाटन केलं. तेव्हापासून ते पाणी पुरवठा 50 कोटीची जी योजना माकणी औसा तिथपर्यंत दादांचा या ठिकाणी लक्ष या औसा नगरपालिकेवर आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की औसा नगरपालिका निश्चितपणे राष्ट्रवादीच्या ताब्यात राहील. आणि त्यासोबत 2016 मध्ये आम्हाला थेट नगराध्यक्ष मला संधी दिली असताना सुद्धा 4 नगराध्यक्ष बनवण्याचं आपण काम केलं. त्यामध्ये आपण जावेद शेख असू द्या, मेहराज शेख असू द्या, ओबीसी प्रवर्गाचे अलीशेर कुरेशी आणि माझ्या मागासवर्गीय भगिनी कीर्तिताई कांबळे यांना उपनगराध्यक्ष करून नगराध्यक्ष बनवण्याची आपण संधी दिली. त्या निमित्तानं त्या भागाचा या ठिकाणी आपण पूर्ण विकास केला. त्यासोबत त्या समाजामध्ये सुद्धा आपण ज्या काही त्रुटी होत्या, अनुशेष होता, तो सुद्धा या ठिकाणी सोडवण्याचा आपण त्या निमित्तानं प्रयत्न केला. या निमित्तानं आपण मराठा समाजाचा पहिला नगराध्यक्ष भरत सूर्यवंशी यांच्या रूपानं आपण औसा नगरपालिकेला दिला. असे या ठिकाणी एकूण 5 नगराध्यक्ष आपण या ठिकाणी बनवले. त्या उपर आपण स्वीकृत सदस्यामध्ये सुद्धा असं इतर समाज घटकांना, ओबीसी प्रवर्गांना आपण संधी दरवर्षी देत गेलो. मागासवर्गीय बांधवांना आपण संधी देत गेलो आणि या शहरामध्ये कोरोनाची परिस्थिती असताना सुद्धा आपण अनेक विकासाची कामं आपल्या नेते मंडळीच्या आशीर्वादानं आपण करू शकलो, याचा या ठिकाणी मला अभिमान आहे. निश्चितपणे औसाची जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत राहील.